लक्ष्मीपूजन अतिशय आणि सर्वात मोठा दिवस. तुम्हीही तुमच्या घरात अगदी साध्या पण विधिवत पद्धतीने मंत्रसहित असंच करा लक्ष्मीपूजन. अखंड लक्ष्मी घरात नांदेल. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. प्राप्त लक्ष्मी प्रत्येकाची स्थिर राहू दे आणि अप्राप्त लक्ष्मी सुद्धा प्राप्त होऊ दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लक्ष्मीपूजन आपल्या घरात अगदी विधिवत पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने संपूर्ण मंत्रसहित आपल्या घरात लक्ष्मीपूजन कसं करावं त्याच संदर्भातली आज माहिती आहे. त्याच्याच बरोबर फक्त लक्ष्मीपूजन करून होत नाही, लक्ष्मीपूजनाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सेवा काय करावी. अर्थात लक्ष्मीची पूजा करत असतो आपण, पण सेवा काय करावी तेच आपण बघणार आहोत. बघा, लक्ष्मीपूजन जेव्हा आपण करत असतो ना, त्याच्या आधी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते, भगवान विष्णूंना आव्हान करायचं असतं. आता भगवान विष्णूंची सेवा काय करायची, किंवा तुम्ही भगवान विष्णूंना स्मरून सुद्धा सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता ते कसं करायचं तेच आपण 2025चं लक्ष्मीपूजन नेमकी कधी करावं हा खूप मोठा संभ्रम लोकांमध्ये आहे. कारण 20 तारखेला दुपारी 3:45 अमावस्या लागणार आहे, तर 21 तारखेला 5:55 संध्याकाळी संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून आपल्याला लक्ष्मी आणि कुबेर यांचं पूजन हे 21 तारखेला करायचं आहे. वेळ स्क्रीनवर दिली आहे.
कुठल्याही सेवेची सुरुवात आपल्याला दीप प्रज्वलनाने करायची असते. मी इथे सुरुवातीला दिवा लावून घेतला आहे, तिकडे सुद्धा मी दिवा लावून घेतला आहे. आता सेवा सुरू करण्याच्या आधी आपल्याला आचमन करायचं असतं, संकल्प करायचा असतो. सुरुवातीला आचमन करण्याच्या आधी आपल्याला देवीला स्मरून एक मंत्र म्हणायचा असतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुरुवातीला आचमन करताना आपल्याला भगवान विष्णूंचे सुरुवातीला 3 नावं घ्यायचे आहे आणि चौथं नाव घेऊन पाणी सोडायचं असतं. सर्वप्रथम भगवान विष्णूंचं पहिलं नाव ओम केशवाय नमः असं म्हणून हे पाणी ग्रहण करायचं. दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः असं म्हणून पाणी ग्रहण करायचं. तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः आणि चौथ्यांदा ओम गोविंदाय नमः असं म्हणून पाणी सोडायचं. याला म्हणता आचमन करणं. आचमन करून झाल्यावर नंतर येतो तो आपल्याला संकल्प करायचा असतो. आता सगळ्यात आधी आचमन कोणी करायचं? जो व्यक्ती पूजा करणार आहे, मग स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांनी आचमन करायचं असतं. आता आपण संकल्प कसा करायचा ते बघूया. तर आता संकल्प करताना हातात थोड्याशा अक्षता घ्याव्या, पाणी घ्यावं.
त्या पाण्यामध्ये हळद कुंकू टाकावी आणि एक फूल घ्यावं. आता हे झाल्यावर आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करावा? आता संकल्प करताना आपल्याला आपल्या उजव्या हातात ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुमचं नाव घ्यायचं. समजा मी पूजा काश्यप गोत्राची, मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून माझ्या कुटुंबातील ऐहिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तासाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाळ टिकण्यासाठी आई, वडील, गुरु, भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्त करण्यासाठी तसेच घरात क्लेश, कलह निवारण होण्यासाठी, कुटुंबात एकोबा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञेन दिवाळी निमित्त लक्ष्मीपूजन करत आहे, असा संकल्प करायचा. संकल्प केल्यावर
डाव्या हाताने उजव्या हातात पाणी सोडायचं.
आणि आपला हात स्वच्छ वस्त्राने आपल्याला पुसून घ्यायचा आहे. आता संकल्प करून झाल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची असते. आता मांडणी सगळ्यात महत्वाची आहे. बघा, आपलं सगळ्यात आधी आपण आचमन केलं, त्याच्यानंतर संकल्प केला. आपल्याला देवाच्या उजव्या बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने कलशाची स्थापना केली आहे. आता कलशाला देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचा आहे.
कलशदेवताभ्यो नमः. हरिद्रं कुमकुम समर्पयामि.
किंवा ज्यांना काहीच नाहीये त्यांनी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ह्या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे. आणि कलशाला आपल्याला फूल किंवा तुमच्याकडे गजरा असेल तर कलशाला गजरा अर्पण करायचा आहे. ही झाली कलशाची स्थापना. कलश स्थापना कसं करायचं ते पण तुम्हाला माहिती आहे, पण थोडक्यात सांगते. सर्वप्रथम आपल्याला एक तांदळाची रास खाली काढून घ्यायची आहे, त्याच्यावर हळदी कुंकू टाकलेले आहे. तुमच्याकडे तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या असेल तर तो घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, 1 रुपया सुपारी टाकायची आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे त्या पाण्याला. नंतर फूल टाकायचं आहे, त्याच्यावर 5 विड्याची पानं घ्यायची आहे आणि वरती नारळ, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो, त्याची पूजा करायची आहे. नारळ तिथे ठेवायचा आणि नंतर कलशाची पूजा करायची. आता कलशाच्या शेजारी सर्वप्रथम लक्ष्मीची मूर्ती असावी. बऱ्याच ठिकाणी असं असतं की लक्ष्मीची फक्त फोटो ठेवला जातो. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवा, मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता. लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. लक्ष्मीच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूंना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असावा. तुमच्याकडे असेल तर ठेवा, नसेल तर नाही ठेवला तरी चालेल. आणि देवीच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला कुळदेवीचा फोटो असणं सुद्धा महत्वाचं आहे. त्याच्याच शेजारी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं सुद्धा महत्वाचं आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी फक्त लक्ष्मीची पूजा नाही केली जात, त्याच्याबरोबर भगवान कुबेरांची सुद्धा पूजा केली जाते.
म्हणून लक्ष्मीच्या समोर सर्वप्रथम गणपती बाप्पांची सुपारी किंवा मूर्ती घ्यायची आहे, त्याच्याबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की पूजेला दोन मूर्त्या चालता का, तर हो चालता. मग तुम्ही इथे मोठ्या मूर्तीच्या जागी तुम्ही छोटी मूर्ती घेऊ शकता किंवा फोटो घेऊ शकता. जर तुमच्याकडे एक मूर्ती असेल तर तुम्ही फोटो वापरा, पण माझ्याकडे दोन आहेत तर मी दरवर्षी दोन मूर्त्या ठेवते. त्याच्या शेजारी आपल्याला कुबेरांचं सुद्धा पूजन करायचं असतं. कुबेरांची मूर्ती असेल तर ती स्थापित करू शकता, नाहीतर सुपारी स्वरूप आपल्याला कुबेराची सुपारी घ्यायची आहे. कुबेरांची सुपारी आपण जेव्हा कोजागिरी पौर्णिमेला आपण त्यांची सुपारी मांडली होती तीच सुपारी आपल्याला आता लागणार आहे. आता इथे माता लक्ष्मीच्या समोर जर श्रीयंत्र असेल तर आवर्जून त्याची स्थापना करा आणि भगवान कुबेरांच्या मूर्तीसोबत किंवा मूर्ती नसेल सुपारी समोर जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्याची सुद्धा स्थापना करू शकता. हे झाल्यावर आपल्याला देवांच्या उजव्या बाजूस शंख ठेवायचा आहे, देवांच्या डाव्या बाजूस घंटा ठेवायची आहे. आपल्या डाव्या बाजूस शंख ठेवायचा आहे आणि उजव्या बाजूस आपल्याला घंटा ठेवायची आहे. ही झाली साधी सोपी मांडणी. मांडणी कशी पण असू, कोणाकडे काय आहे आपल्याकडे काय नाही याच्यापेक्षा आपण आपल्या घरात ज्या वस्तू आहे त्याने आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. कारण ह्या दिवशी प्रत्येकाच्या घरात, अगदी श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे, ती येणार आहे. म्हणून तिचं स्वागतही आपल्याला तेवढंच आनंदाने करायचं आहे. आता सर्वप्रथम पूजेचा सगळ्यात आधी मान असतो तो गणपती बाप्पाचा. तर इथे गणपती बाप्पांची मूर्ती मी घेतली आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणावं. सुरुवातीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा ही प्रार्थना करायची आहे. लक्ष्मीपूजन करताना घरातले सर्व मंडळी एकखट्टी येऊन, एकत्र येऊन त्यांनी लक्ष्मीपूजन करावं. नाहीतर काय होतं, आपल्या घरातले अर्धे लोक घरातल्या कामात व्यस्त असतात तर बाकीचे लोक लक्ष्मीचं पूजन करण्यात व्यस्त असतात. असं करायचं नाही. कुटुंबातील सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा, इथे मी गणपती बाप्पांची स्थापना करून झाली आहे. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा, तुमच्याकडे दुर्वा असेल तर दुर्वा, लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे. ज्यांना अथर्व शीर्ष म्हणता येणं शक्य नाही त्यांनी फक्त ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जाप करावा. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे.
नैवेद्य अर्पण करताना, गणपती बाप्पांच्या नैवेद्य अर्पण करताना आपल्याला तुळशीचा वापर करायचा नाही. ही झाली सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर आता आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. सर्वप्रथम ज्यांच्या घरात मातीची मूर्ती आहे त्यांनी कसं करावं? आपल्याला लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक तर घालायचा असतो. ज्यांच्या घरात अशी मातीची मूर्ती आहे त्यांनी काय करावं ते सांगते. आपण फूल घ्यायचं आहे. फूलमध्ये हे फूल थोडंसं पाण्यात डीप करायचं, पाण्यात बुडवायचं आणि ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असं मंत्रजाप करायचं आहे 21 वेळा. कारण मूर्तीला आपण अभिषेक घालू शकत नाही, पण तुमच्याकडे जर मूर्ती चांदीची असेल किंवा कुठलीही असेल तर तुम्ही ह्या मूर्तीवर अभिषेक घालू शकता किंवा सुपारी स्वरूप जर तुम्ही सुपारी जरी ठेवली माता लक्ष्मीची प्रतिमा म्हणून तरी सुद्धा चालेल. आता ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या साध्या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. ज्यांना श्री सुक्तम पठण करणं शक्य असेल तर त्यांनी आवर्जून कमीत कमी एक वेळा तरी श्री सुक्तम पठण करावं. श्री सुक्तमचं पठण करून झाल्यावर फलश्रुती म्हणावी. फलश्रुती म्हणताना हात जोडावे. तर इथे मी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे. ही सगळी सेवा करताना शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने करायचं आणि मी खरंच माझ्या घरात माता लक्ष्मीने प्रवेश केला आहे आणि मी तिचं स्वागत करत आहे याच सद्भावनेने पूजा करायची असते. तर मी इथे माता लक्ष्मीची मूर्तीचा अभिषेक करून झाला आहे, तिला मी तिच्या जागेवर ठेवलं आहे. आता आपल्याला माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, तिलाही फूल अर्पण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. ज्यांना महालक्ष्मी अष्टकमचं पठण करता येतं त्यांनी महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा पठण करू शकता. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रा गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. या पद्धतीने आता माता लक्ष्मीचा अभिषेक आपला करून झाला आहे. याच्यानंतर आपल्याला कुबेरांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून मूर्तीवरच अभिषेक करा, नसेल तर सुपारी सुद्धा चालते. तर इथे मी सुपारी घेतलेली आहे. कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवायची नाही. कुबेर यंत्र देवघरात चालतं, कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवू नये. मग ती कुठे ठेवावी तर ती तिजोरीत ठेवायची असते. आता कुबेर मंत्र तुम्हाला जो येतं तो म्हणू शकता. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः.
तुम्हाला कुबेरांचा जो मंत्र येत असेल तो तुम्ही मंत्र जाप करू शकता. आता इथे सुपारी स्वरूप कुबेरांची स्थापना करून झालेली आहे. त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला आहे. आता मी ही कुबेरांची मूर्ती त्यांच्या जागेवर ठेवते. त्यांना देखील आपल्याला हळद कुंकू अर्पण करायची आहे आणि त्यांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. कुबेरांना पिवळं फूल आवडतं, तर पिवळं फूल किंवा घरात जे कुठलं फूल उपलब्ध असेल ते तुम्ही ठेवू शकता. माता लक्ष्मीची पूजा झाल्यावर तुम्हाला श्री यंत्रावर अभिषेक करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर फक्त त्याची आपल्याला तुम्ही पूजा केली तरी चालेल. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या पद्धतीने. आता हे आपलं पूजन करून झाल्यावर आपल्याला कुळदेवीचा मूर्ती असेल, टाक असेल तर तिथे त्यांच्या मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला श्री सुक्तमचं पठण करून अभिषेक करायचा असतो. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवर किंवा टाकावर कुळदेवीची सुद्धा पूजा करायची असते. आपल्याला आपल्या गुरूंची सुद्धा पूजा करायची असते. फक्त कुबेर आणि लक्ष्मी यांची पूजा नाही, आपली कुळदेवी सुद्धा महत्वाची आहे, जी कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. आणि महाराज आयुष्यात महाराजांशिवाय पर्याय नाही. गुरूंच्या सानिध्यात असलेली कुठलीही सेवा त्वरित फलदायी देते असं म्हटलं जातं. तर आता ही जी मूर्ती आहे ह्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे आणि फूल असेल, हार असेल तर ते देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम तुमच्याकडे मातीची मूर्ती असेल तर तिच्यावर पण अभिषेक करताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे आणि लक्ष्मीची सुद्धा हळद कुंकू अक्षदा लावून तिची आपल्याला पूजा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे. आता हे झाल्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. भगवान विष्णूंना अष्टगंध लावून घेऊया. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. घरात जी फुलं असेल ती आपल्याला यांना अर्पण करायची आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता आपल्याला कुळदेवीची सुद्धा पूजा करायची आहे. कुळदेवीची पूजा करताना आपल्याला मूर्ती असेल तर त्यांच्यावर अभिषेक करायचा आहे, नसेल तर आपल्याला फक्त एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा आपल्याला 21 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं व्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं व्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
आता महाराजांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. महाराजांची पूजा करताना एक वेळा श्री सुक्तमचं पठण करावं. नाही, महाराजांची पूजा करताना एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करावं. पण जर तुम्हाला इतका वेळ नसेल तर हरकत नाही, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ ह्या मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. आता आपली सगळ्यांची पूजा करून झाली आहे. आता लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सगळ्यात महत्वाचा मान असतो त्या ह्या लक्ष्मीला, जिला आपण शिरई म्हणत असतो. पण कमीत कमी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तरी तिला शिरई बोलू नका, तिला लक्ष्मी बोला. आपल्याला ह्या लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तिला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहे. आणि ही सुद्धा माझी लक्ष्मी आहे, आज मी तिची पूजा करत आहे. ह्याच सद्भावनेने ह्या लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्या घरात जी रोख रक्कम असेल त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची असते. तर ही सुद्धा तुमची लक्ष्मी आहे. सोनं चांदी तुमच्या घरात जे असेल त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. तर इथे सोनं चांदी जे काही असेल तुमच्या घरात त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. त्याच्याबरोबर नाणी, नाणी म्हणजे हे तर खरं आपली लक्ष्मी असते, तर याची सुद्धा घरात जेवढी ज्याला आपण चिल्लर म्हणतो तर त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे, कारण ती खरी लक्ष्मी आहे. प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी दिवाळीच्या दिवशी आपण ही वही आणतच असतो आणि इथे शुभ लाभ काढायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे आणि याची सुद्धा पूजा करायची आहे. जे लोक व्यापारी आहे, व्यापाऱ्यांच्या तर इथे खूप मोठी पूजा केली जाते. माझ्या माहेरी सुद्धा खूप मोठी पूजा असते, म्हणजे हे संपूर्ण घर भरेल इतकी असते, कारण आपण ह्या दिवशी आपण ज्या वस्तू वापरतो, मग तुम्ही तुमच्या गाडीच्या चावीची पूजा करू शकता, तुमचं बँकेचं डेबिट क्रेडिट कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, याची सुद्धा तुम्हाला ह्या दिवशी पूजा करायची असते. ही सगळी पूजा करून झाल्यावर लक्ष्मी पूजनाला जसं शिराईचा मान असतो त्याच पद्धतीने मिठाचा सुद्धा मान असतो. आपल्याला दिवाळीच्या दिवशी आपल्याला धणे आणि मीठ याची पूजा करायची असते. काही ठिकाणी ह्या बोळक्यांमध्ये किंवा या सुगडमध्ये फक्त लाया बत्ताशी ठेवत जातात आणि डायरेक्ट मिठाची पुडी ठेवली जाते, त्याची पूजा केली जाते. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. पण या मातीच्या बोळक्यामध्ये त्या मिठाची सुद्धा पूजा करायची असते आणि या धण्याची सुद्धा पूजा करायची असते आणि ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर आता ही पूजा करताना मनात हीच सद्भावना असावी की मी माझ्या घरात असलेल्या धनधान्याची पूजा करत आहे, माझ्या घरात चिरकाळ लक्ष्मी टिकू दे, कधीही अन्नधान्याचा तुटवडा होऊ नये अशीच तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे झाल्यावर जो काही गोडाचा नैवेद्य, जे काही फराळ आपण दिवाळीला करत असतो ते तुम्हाला करायचं आहे. तुम्ही 5 फळं सुद्धा ठेवू शकता किंवा एक फळ तुम्ही 5 प्रकारे सुद्धा ठेवू शकता. तर मी इथे पूजेसाठी फळं ठेवले होते, ते मी इथे ठेवून घेते आहे. आणि मिठाईचा बॉक्स, गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो म्हणून इथे मिठाईचा बॉक्स याची सुद्धा तुम्हाला याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. आणि मला तरी माहिती आहे महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरी दिवाळीच्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो, पुरणाचा नैवेद्य केला जातो, जे काही फराळ केलं जातं ते सगळं आपण देवांना दाखवतो आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ते फराळ ग्रहण करायचं असतं. तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत आहे का मला सांगा. तर ह्या पद्धतीने आपली लक्ष्मी <coughs> पूजनाची मांडणी करून झाली आहे. सगळ्यात आधी आपल्याला सेवा ही तेवढीच महत्वाची आहे. आरती झाल्यावर सेवा करायची असते. माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला मोठा दिवा लावायचा आहे. तो शुद्ध गाईच्याच तुपाचा दिवा असावा. तो दिवा किंवा ती पणती इतकी मोठी असावी ती की ती रात्री 12 वाजेपर्यंत जळेल या पद्धतीने. तर मी इथे सुद्धा हा तुपाचा दिवा लावून घेते. तुपाचा दिवा लावून झाल्यावर घरात पणत्या आहे, भरपूर पणत्या तुम्हाला लावायच्या आहे. इतक्या पणत्या लावायच्या की आपल्याला कुठलाही लाईटीचा प्रकाश सुद्धा त्या पणत्यांसमोर फिका पडेल. तर संपूर्ण पूजा करून झाल्यावर वेळ येते ती आरतीची. आरती कुठली करावी? सर्वप्रथम गणपती बाप्पाची आरती करावी. गणपती बाप्पाची आरती झाल्यावर आपल्याला महालक्ष्मीची आरती करायची आहे, जी तुम्हाला कुठे पण उपलब्ध मिळेल, युट्यूबला मिळून जाईल किंवा तुमची पाठही असेल. महालक्ष्मीची आरती करून झाल्यावर तुम्हाला आपल्या कुळदेवीची आरती करायची आहे. नंतर महाराजांची आरती करावी. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण आधी गणपती बाप्पांची आरती करतो, नंतर महाराजांची करतो, नंतर माता लक्ष्मीची करतो आणि नंतर कुळदेवीची करतो. तुम्ही ह्या क्रमाने सुद्धा देवींची आरती करू शकता. आरती करत असताना सामूहिक परिवारातले सगळे सदस्य आरतीसाठी आपल्याला उपस्थित राहणं अनिवार्य आहे. आता आरती झाल्यावर सगळ्यात महत्वाचे ते ती सेवा. सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. या सगळ्या सेवा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. एक माळ श्री ऋणनाशक गणेश मंत्राची करायची आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ श्रीम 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 श्रीम. श्रीम हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, म्हणून ती एक माळ करायला विसरू नका. त्याच्याच बरोबर एक माळ षोडशी मंत्र जाप करायचा आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ श्री विष्णूंचा मंत्र, श्रीवत्सम धारण वक्षे मुक्ता माला क्षणाक्षणम हा श्री विष्णूंचा मंत्र आहे. त्याच्याबरोबर एक माळ श्री कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करायचा आहे. एक वेळा गीतेचा 15वा अध्याय पठण करायचा आहे. गीतेची 18 नावे तुम्हाला पठण करायची आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एक वेळा श्री विष्णू सहस्त्र नामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा रामरक्षाचं पठण करायचं आहे. लक्ष्मी येणार आहे आपल्या घरात, तिच्या स्वागतासाठी ह्या सगळ्या सेवा करणं तेवढ्याच महत्वाचं आहे. तुम्ही म्हणाल खूप मोठी सेवा आहे, तुम्हाला ह्या मंत्राचं एक एक माळ करणं नाही शक्य झालं तर कमीत कमी 21 वेळा किंवा 51 वेळा तरी पठण करा. पण तुम्हाला मी सांगेल, जर तुम्हाला वेळ असेल, आणि मला माहिती आहे आपल्याला फटाके फोडण्यापेक्षा आपल्याला सेवा करण्यात जास्त महत्व आहे आणि ती गोष्ट जास्त आवडते. माता लक्ष्मीला शांतता सुद्धा प्रिय आहे. जोरात फटाके फोडणं ह्या गोष्टी आवर्जून टाळा, नाहीतर इतकी सेवा करूनही माता लक्ष्मी तुमच्या घरात कधी प्रवेश करणार नाही, कारण तिला शांतता प्रिय आहे. आता ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहे ह्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, काळजी करू नका. पण ह्या सगळ्या सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात येणार आहे. तिला शांतता प्रिय आहे, तिला सेवा प्रिय आहे, तिला भगवान विष्णूंच्या सेवा प्रिय आहे. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंच्या सेवा केल्या जातात त्या त्या घरात माता लक्ष्मी कधी काढता पाया घेत नाही.
तर तुम्ही बघितलं, ह्याच पद्धतीने आपल्याला घरच्या घरी अगदी साध्या आपण विधिवत पद्धतीने लक्ष्मीपूजन करायचं आहे. प्रत्येकाच्या घरात आपण लक्ष्मीपूजन साजरी करणार आहोत. ह्या दिवशी माता लक्ष्मीला आवाज आवडत नाही, कर्कश आवाज आवडत नाही, तिला शांतता प्रिय आहे. तर घरातही शांतता राहील आणि फटाक्याचा वापर कमी होईल. किंबहुना तुम्ही फटाके न फोडता माता लक्ष्मीची सेवा करण्यात जास्तीत जास्त वेळ घालवाल, हीच मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. कारण याने आपलं पर्यावरण सुद्धा खराब होत असतं, त्याचीही काळजी घेणं आहे. आणि माता लक्ष्मीला आवाज, कर्कश आवाज आवडत नाही. आणि अर्थात एकदम छानपैकी लक्ष्मीपूजन करायचं आणि बाहेर जायचं, फटाके फोडायचे, तर याचं प्रमाण कमी करावं. तुम्ही करू नका असं नाही म्हणणार, पण ते कमी करावं. त्याच्याच बरोबर लक्ष्मीपूजन झाल्यावर आपल्या घरात रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या घरात दार लावायचं नाही. अगदी खूपच अडचण असेल तर सेफ्टी डोअर लावा, पण दारं खिडक्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दारं खिडक्या आपल्याला संपूर्ण उघड्या ठेवायच्या आहे. आणि घरात आपलं आता समजा जर कोणी बाहेर गेलं तर घरातही तुम्ही कोणीतरी थांबा, की जेणेकरून आपल्याकडनं सुद्धा व्यवस्थित सेवा घडेल आणि घराला कडी लागणार नाही. बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की लक्ष्मीपूजन होतं आणि बरेच लोक बाहेर जेवायला वगैरे जातात, तर हे तर खरं चुकीचं आहे. आपल्याला आपल्या घरातच संपूर्ण 12 वाजेपर्यंत लक्ष्मीपूजन झाल्यावर रात्री 12 वाजेपर्यंत दारं खिडक्या लावायच्या नाही. शक्यतो त्याचं पालन करा. आणि अगदीच जर तुमच्या सेफ साईड नसेल तर तुम्ही सेफ्टी डोअर लावू शकता, पण मुख्य दरवाजा उघडा ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.